हॅलो फ्रेंड्स टुडे वी लर्न प्रेझेंट परफेक्ट टेन्स मी मारले आहे आय हॅव बिटन मी नाचलो आहे आय हॅव डान्स मी खाल्ले आहे आय हॅव इटन मी पडलो आहे आय हॅव फॉलन मी पकडले आहे आय हॅव कॉट मी शिजवले आहे आय हॅव कुक्ड मी शोधले आहे आय हॅव फाउंड मी बसलो आहे आय हॅव सॅट मी रडलो आहे आय हॅव कट मी ठेवले आहे आय हॅव फुट मी हसले आहे आय हॅव लाफ्ट होमवर्क Make a sentence by using he, she, you, we, they.